कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो व्लॉग सुद्धा मागच्या टाइमला मी व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की दिव्यान आमका सांगितलेलं आहे की हल्ली तुमका वेगवेगळ्या काहीतरी बनवून दाखयतले म्हणून. तर आज पण तुम्ही टायटल वगैरे थंबनेल बघितलात तर आज पण दिव्या भाजी बनवता आणि ती सुद्धा कोवळ्या फणसाची भाजी. पण म्हणजे त्याच्यासाठी आपल्याकडे कोवळं फणस हातात आपल्या नाया आणि आता पाऊस जोरदार चालू झालेलो असा, सीझन गेलेलो असा, आता कोवळे फणस तुमका मिळाचे पण नाही. तर आपल्याकडे दिव्या भाजी खैसा असा दाखव जरा. तर बघू शकता दिव्याच्या हातात एक पॅकेट असा. तर म्हणजे या पॅकेटमध्ये भाजी असा. आता भाजी कशा प्रकारची असा काय असा, कोवळ्या फणसाची भाजी असा, तर तुमका दाखवते कशा प्रकारे असा आणि भाजीचा या वैशिष्ट्य काय असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी तुम्ही आता वर्षभर या भाजीचा आनंद घेऊ शकता. तर कशा प्रकारे तो तुमका आता बनवता बनवता मी सांगते. तर जाऊया दिव्याकडे आणि बघूया दिव्या कशा प्रकारे बनवता आणि या भाजी किती वेळ लागता. माका तर वाटतं पाचच मिनिटात होऊन जाते. किती वेळ लागतो रे दिव्या?
पाच मिनिटात ना.
पाचच मिनिटं. बघूया कशा प्रकारे आता पाच मिनिटात ही भाजी बनता. चला मंडळी आपण बनवतो पण तुमका दाखवते. या अशा प्रकारे पॅकेटमध्ये भाजी येता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या प्रोडक्ट असा तर आपल्या सिंधुदुर्गमध्ये बनता आणि कोकणातल्या फणसांपासून बनता, ही एक मोठी गोष्ट असा. आणि आता तुमका दाखवते भाजी आतमध्ये कशा प्रकारची असा आणि कशा प्रकारे ती बनवची असा. तर पॅकेट ओपन करूया दिव्या आणि प्लेटमध्ये काढून घेऊया.
हो. हम्म.
चला, त्या दिवशी म्हटली हीच सुरी माझ्या हातीक लागणार असती, बघितलेलात तुम्ही. सो बघू शकताय अशा प्रकारची कोवळ्या फणसाची भाजी असा, जी की मंडळी ऑलरेडी बॉईल करून घेतलेली असा आणि मीठ टाकून बॉईल केलेली असा. म्हणजे भाजी बनवताना तुमका आतमध्ये मीठ टाकूची गरज नाही.
बस झाली हो आपला.
आणि या पॅकेटची सुद्धा तुमका माहिती सांगते. आता ही भाजी तुमका जसं की मी बोलले की तुम्ही वर्षभर या भाजीचा आनंद घेऊ शकताय, तर सांगते तुमका काय विषय असा तो. म्हणजे ही भाजी या पॅकेटमध्ये येता आणि या पॅकिंग असं एकदम व्यवस्थित. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ओपन करूच्या आधी ठेवला तर ही भाजी वर्षभर रवता. त्याच्यानंतर तुम्ही यूज केल्यानंतर रवलेली जी भाजी असा ती व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायची, त्याका काही होणार नाही. आणि जसं की तुमका सांगितलंय की वर्षभर या भाजीचा आनंद घेऊ शकते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फणस साफ करताना आपल्या हाताक डिंक वगैरे लागतात, तर ह्याचो तसो काही विषय नाही. ही ऑलरेडी बॉईल करून घेतलेली असा आणि बॉईल केलेली असल्यामुळे एका बनवूक पण अजिबात वेळ लागणार नाही. आता कशा प्रकारे बनवल्यानंतर दिसतली ती तुमका दाखवते. म्हणजे अशा प्रकारची भाजी असा आणि आतमध्ये एक गोटी असत, आठळे म्हणतात एका. तर म्हणजे फक्त एकच विषय असा की घरात लहान मुलं असली तर तुम्ही भाजी बनवताना चेक करून घ्या, कारण वरती कुठेतरी कवर असू शकता.
लहान मुलांना.
तर व्यवस्थित काढून घ्यायचा. आणि आता ही भाजी आपण बनवूया आणि तुमका दाखवते कशा प्रकारे जी टेस्ट असतली या. टेस्ट तर आम्हीच घेतलो, पण कशा प्रकारे दिसतली या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑलरेडी आपल्या शॉर्ट व्हिडिओ इल्लेलो असा चॅनलवरती, जे जे काही एकदम जबरदस्त रिस्पॉन्स इलो आणि भरपूर ऑर्डर्स गेलेले असत आणि गोव्याक वगैरे, आणि त्याचो रिव्ह्यू सुद्धा आमका मस्त इल्लेले असत. कशी बनवायची तर आपण आईन सांगितलेलं असं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांकी माहितीच आहे की कशी बनवतात, पण ज्यांका माहिती नसली तर त्यांच्यासाठी आता बनवता बनवता तुमका शिकाक मिळत दिव्याकडनं. काय दिव्या दाखवतलं मग, सांगतलं मग काय काय करूचा,
हम्म. मी कधी करू ना.
म्हणजे ती पहिल्यांदाच करतो.
मी आईक बघलंय फक्त.
तरी पण दिव्या करतालच, काही विषयच नाही. आपला सगळा साहित्य रेडी झालेला बनवचा. आणि दिव्या सगळ्यात पहिला काय करूचा,
फोडणी देऊचा.
सगळ्यात पहिला फोडणी देऊची आपणाक. तर त्याच्यासाठी तेल. तर मंडळी भाजी दोन प्रकारची केली जातात, एक म्हणजे हिरवी मिरची टाकून आणि एक आपण आता कसली बनवतो दिव्या, तिखट मसालो टाकून.
तिखट.
आणि जर हिरवी मिरचीची बघूची असली तर त्याचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती असा, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकताय. तर आता आपण मसाल्याची बनवूया. सगळ्यात पहिलं कढीपत्तो, नंतर कांदो. फोडणी आपली जवळपास डन झालेली आणि आपण आता टाकूया आपलो मालवणी मसालो जो की आपण विकतो. अशा प्रकारचा कलर हा मसाला आहे. आणि आता आपल्याला टाकूची आतमध्ये भाजी. आता काय परतवून घ्यायची फक्त,
हो, मीठ हा ना त्याच्यात.
मीठ ऑलरेडी असा आतमध्ये. सुकट टाकून सुद्धा करतात ना नॉनव्हेज,
सुकं टाकून करतो, माका नाही आवडणार.
तुम्हाला आवडणार? कसली आवडतं, मिरचीची का मसाल्याची?
मसाल्याची.
बघूया आता किती खातो असाच. चालेल नाही तर हां,
इतकी नाही.
म्हणजे सांगितल्याप्रमाणे पाचच मिनिटं एका लागतं, जास्त काय करूची गरज नाही. फोडणी जबरदस्त दिलात त्या आतमध्ये मस्त भाजी टाकायची आणि परतवून घ्यायची. तर आपण टाकूया मस्त वरती खोबरा, कारण भाजी आपली रेडी झालेली असा, होय ना.
हो.
मागीर कशी दिसता, कोणी कोणी अशा प्रकारची टेस्ट केला, कोणा कोणा कशी आवडता कमेंट करून सांगा.
आता पेज हवी तर बरी लागते ना, पेज हवी दुपारची.
हम्म? हम्म, तेच वा पेजेचं बोललं तर बरं. गावच्या लोकांची खूप आठवणी असते, जे कामानिमित्त आता बाहेर असते. जेव्हा लहानपणी गावात असते तेव्हा पेज आणि अशी भाजी, फणसाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी. मामाकडे गेल्यानंतर आजीच्या हातची भाजी ना, तुका आजीच्या हातची खयची आवडता
आजी भारी करता. माका आजी करता जेवण. माका चवळ्याची आम डाळ, तिखट डाळ खूप आवडता, भारी करता.
सगळ्या ह्याच्यात?
हो,
वा, आणि व्हेज डिश आवडती.
तिखट डाळ भारी करता.
ओके, बोलता बोलता म्हणजे आपली भाजी रेडी झालेली आहे. ओके, झाला, डन
हम्म.
डन.
हम्म.
ओके, तर मंडळी फायनली गरमागरम भाजी आपली प्लेटमध्ये काढून रेडी झालेली असा, जी की अशा प्रकारे दिसता. आणि दिव्याक आवडता मला सांगले, दिव्याक पण टेस्ट करून सांगूया आणि आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झाली या. आणि त्याच्यामध्ये मीठ नाही, मीठ नाही म्हणजे मीठ ऑलरेडी ॲड केलेलं असा, आता बनवताना टाकूक नाही, तुम्ही बघितलात. जाऊया बघूया कशा प्रकारे टेस्ट असा, रिझल्ट तुमका सांगते काय येता. चला, दिव्याची भाजी तर पोच झालेली आहे, दिव्यान खाऊक पण चालू केल्या आणि दिव्याकडनं विचारून घेऊया स्वतःच केल्यानंतर कशी वाटतं भाजी. स्वतः केल्या म्हणजे बरीच सांगता ना, पण ऑलरेडी भाजी बरीच असा आणि दिव्या जेवण भारीच बनवता.
तू खाऊन बघ नाही, मस्त झाली हा.
की आतापर्यंत त्याचे बऱ्यापैकी व्हिडिओ असं तुम्ही बघितलं, जेवढे सुंदर दिसतात तेवढी टेस्ट भारी असता. आईन शिकयल्यान, आई असं बसून आता ऑर्डर काढता, आईचं ऑर्डरचं काम जोरदार चालू आहे, सगळ्यात जास्त काम आईच करीत असता.
<laughs> ऑर्डर कर.
आता तुम्ही म्हणताल तुम्ही काय करताय, आम्ही काय करतो आई?
पॅकिंग एक मापून देता, एक पॅकिंग करता.
आई सगळा आमचे व्यवहार वगैरे सगळं आईच बघता, आम्ही व्यवहारात काय नसतो आईच्या,
<laughs> पैसे फक्त खर्च करतो.
म्हणजे मेन आईच बघता, पैसे खर्च करतो आम्ही.
<laughs> सामान आणू.
म्हणजे व्हिडिओची कामं चालू असतात, प्रमोशनचं काम असतं, गडबड असतं सगळी, त्याच्यात घराचं काम चालू आहे, तायक चालू आहे.
हा.
बघूया जेवढे आता घराच्या कामाच्या जास्त मागे असो,
कधी पुरा होता बघूया, होता होता ते.
असं असतं काम चालू असतं, कधी जाता कधी नाही असं वाटत राहता.
हा, वाटतं काय एक एक दिवस ह्या काम पाठी पडतं तर एक एक दिवस वाढतच चाललो असं झालं.
येस, तुका भाजी नको,
मग खाते थोड्या वेळान. ह्या आधी लिहून काढते, एकदा राहला का नंतर मग जाता.
काम करता. येस, एक काम करू दे, झाला संपयलं.
झालं, बस झाली.
चला चला म्हणजे मी सुद्धा दिव्याची जागा धरलंय, वाटीत घेतले सांगितल्याप्रमाणे. दिव्या सांगितलं पेजवर खाऊ बाई म्हणा.
खरोखरच भारी झालेली असा भाजी. जसं की सांगितलं दिव्यान बनवलेल्या की आपण नाव ठेवू शकणारच नाही, पण पेजवर भारी लागणार असते आई. खाऊन बघ, जबरदस्तच झाली.
हम्म.
म्हणजे ज्यांनी भरपूर वर्ष कोण कोण बाहेरच्या देशात असतात, बरेच जण असे तिकडनं मुंबईत पार्सल घेतात मागवून आणि मग त्यांच्या मुलांका वगैरे बाहेर पाठवतात. आता कुठच्या इकडनं कुरिअरचे चार्जेस भरपूर असत विचार करून गेलात तर काय.
एकदम जबरदस्त झाली. हा,
आणि एक कॅनडाची ऑर्डर असा पण
त्यासाठी त्याच चालला.
कुरिअर चार्जेस भरपूर असत आणि त्यांका हाई करून ऑर्डर होई असा. कुरिअर चार्जेस एवढे जास्त असत की आमका सांगताना पण भीती वाटते की एवढे चार्जेस असत,
हम्म. त्यांका कुरिअर ते जास्त असले तरी ते बोलले त्यांका हव्या, पण फक्त कसा त्यांचा व्यवस्थित पोच जाऊ हव्या इतके ह्याच्यासाठी आम्ही बघतो.
कारण डिस्टन्स भरपूर असा. डिस्टन्स म्हणजे काय विचारत नाही, देशाच्या बाहेरच असा
हा, कारण ती कसा वस्तूच्या रेटपेक्षा डबल रेटने ते कुरिअर चार्ज पडतात त्यांका, तरी पण त्यांका पार्सल हव्या, पण तर कसा त्यांच्यापर्यंत ते व्यवस्थित सेफ एकदम पोच जाऊ हव्या, यासाठी मी बघते कुरिअर अजून खय खय.
कुरिअर चार्ज. पण म्हणजे या प्रोडक्ट असा असा की तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही ठेवून देऊ शकता, जेव्हा कधी तुमची मुलं बाहेर असली येतली तेव्हा तुम्ही किंवा आमच्याकडे नंतर पण ऑर्डर करून घेऊ शकता. एक मुलांका म्हणजे असं सीझनची वाट बघूची गरज नाही की ह्या ह्या सीझनमध्येच मिळतली आता भाजी. सो विषय असा खूप मस्त भाजी असा तुम्ही दोन प्रकारे करू शकता आणि एक नॉनव्हेज सुद्धा बनवू शकतो नाही सुंगट टाकून, म्हणजे भाकरी बरोबर सुद्धा याचा आनंद घेऊ शकतात, भारी एवढी जबरदस्त असा.
खूप मस्त आहे. ह्याच्यात सुकट घालून करू शकताय. हम्म.
आणि कुठची प्रोडक्ट असा नाही काय पण असं नाही, जा काय आम्ही तुमका देतो. पहिली तर गोष्ट आम्ही बनवून आम्ही बघतो, त्याच्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचतो.
स्वतः ते ट्राय करतो.
आता बरेच जण लोणच्यासाठी विचारे होते, तर आपल्याकडे गावठी आंब्याचा लोणचा बऱ्याच जणांना इकडे गेल्यानंतर आता लग्न समारंभ असले आमच्याकडे चालू काय गावठी लोणचा असतं कोणाकोणाकडे नाही केलेला, त्याची चवच वेगळी असते एकदम.
हा हा. काय बोलतो.
तर ता आपल्याकडे अवेलेबल असा, तुमका दाखवते. आणि ता पण आम्ही टेस्ट करून बघितलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं की आम्ही सांगितलेलो काही प्रोडक्ट असे असत जे आमचे नाहीत स्वतःचे, पण यांची क्वालिटी चांगली असा आणि आपले मराठी शेतकरी जे काय असतात आपल्या इकडे बनवतात त्यांचा आम्ही प्रमोट करतो प्रयत्न करतो किंवा आमच्यासोबत त्यांची पण विक्री करतो. पण प्रोडक्ट खरोखरच भारी असत, तुमका दाखवते. पहिली गोष्ट तर लोणचा कशा प्रकारे असा हे बघा, अशा प्रकारे ही पाव किलोची बरणी असा आपली छोटी, हे बघा अशा प्रकारे लोणचा असा आणि टेस्ट एक नंबर असा. आणि आमच्याचकडे आमच्याच बाजूचे असं तेच बनवतात, त्याच्यामुळे
आणि गावठी ह्याचा आंब्याचा घरगुती लोणचा आहे हा.
हा घरगुती लोणचा, थोडक्यात गावठी म्हणण्यापेक्षा गावठी घरगुती लोणचा, आपले लोकल आंबे असत त्याचा.
घरगुती लोणचं.
कारण लास्ट टाइम आम्ही ऑर्डर पाठवलो तेव्हा करवंद वगैरे सुद्धा एका दोघांका म्हणजे तीन चार दिवसात पोहोचवले, त्यांना पाठवून दिलेलो आम्ही पाठवून, म्हटलं रवली चांगली तर रवली.
हा,
तर असा असा तर कोणाक ह्या लोणचा ट्राय करूचा असला तरी पण तुम्ही मागवू शकताय.
आणि बोंडू पण पाठवलेले त्यांका, बोंडू आहे.
आणि आपल्याकडे पाव किलोपासून स्टार्ट असा तुमका मिळतला आणि रेट पण एकदम रिजनेबल असा, तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकताय, नंबर खाली असा. आणि भाजी सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, तुमका नक्कीच आवडतली. तर आता ह्याच्याकडे लक्ष देऊया, खाऊया मस्त. आणि चालू केल्या, तुम्ही सुद्धा नक्की बनवून ट्राय करून बघा आणि रिव्ह्यू द्या आमका कसे असत काय नाही.
भाजी खाऊन पण झाली, जबरदस्त आहे.
येवा खाऊ.